पक्षाचा ह्या आढावा बैठका घेतल्या, याच्यामध्ये पक्षबांधणीचे विषय होते. सदस्य नोंदणीचा विषय होता की मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये सदस्य नोंदणी झाली पाहिजे, जिथं गाव तिथं शाखा झाली पाहिजे, जिथं घर तिथं शिवसैनिक झाला पाहिजे, किंवा तुमचं आमचे शिवदूत नोंदणी आहे, शिवदूतसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये संख्या आता आपण शिवदूतांची या जिल्ह्यामधून दिलेले आहे. अजूनही त्याच्यामध्ये जिथे जिथं कमी आहे त्या पूर्ण करण्याच्या सूचना पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. आणि या सर्व बैठका घेत असताना पदाधिकाऱ्यांच्या, सर्व शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांच्या, तालुका प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, आमचे विभाग प्रमुख असतील, या सर्व पदाधिकारी शिवसैनिकांच्या माध्यमातून एकच मागणी येते की गेली पंचवीस वर्ष हा मतदारसंघ युतीच्या माध्यमातून शिवसेनेला सोडलेला आहे. ही पारंपरिक जी आमची युतीची पद्धत आहे त्या पद्धतीनं यावेळेला सुद्धा सातारा लोकसभा हा मतदार शिवसेनेकडे राहावा आणि ते शिवसेनेच्या चिन्हावर लढावा अशी सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. परंतु जे काय समीकरण चाललं आहे या सगळ्या समीकरणाच्या अनंत अंतर्गत आम्ही सर्व आढावा बैठक घेतल्यानंतर मी पूर्ण आढावा घेतलेला आहे त्याचा. परंतु या याच्यावरती निर्णय जो आहे तो तिन्ही पक्षाचे जे प्रमुख आहेत, आमचे मुख्य नेते आहेत आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री आपले अजितदादा पवार, हे तिघंही एकत्र बसून या जागेच्या संदर्भात ते निर्णय घेतील.
नाही, परंतु आत्ताचे जे वातावरण आहे ते शिवसेनेला पोषक वाटतंय का, किंवा तुमचा जो कोण उमेदवार उभा राहील तो निवडून येईल अशी तुम्हाला अपेक्षा आहे का, किंवा तसं वातावरण आहे?
श शंभर टक्के शंभर टक्के आता ज्या पद्धतीने आम्ही आढावा बैठका घेतल्या, ज्या ज्या विधानसभेमध्ये मी गेलो तिथं एकदम अतिशय पोषक वातावरण आहे आणि नक्कीच यावेळेला उमेदवार निवडून येईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.